Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
ट्रान्सफॉर्मरमधून पडल्या ठिणग्या, ऊस जळाला, ठिबक संच खाक, पण खरी उलथापालथ पुढेच घडली. तासगाव तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या शेतात एक दिवस अचानक विजेच्या ठिणग्या पडल्या. त्यानंतर काही क्षणातच उभा ऊस जळून खाक झाला. ठिबक सिंचनाचा संपूर्ण संचही आगीच्या भक्ष्यस्थानी गेला. सगळं काही पाहता पाहता उद्ध्वस्त झालं. धनाजी गायकवाड या शेतकऱ्याने महावितरणकडे नुकसान भरपाईची मागणी केली, पण तिथून मिळालं फक्त दुर्लक्ष आणि मौन. जेव्हा सर्व दरवाजे बंद झाले, तेव्हा गायकवाड यांनी कायदेशीर मार्ग धरला. ॲडव्होकेट सुनील नानवाणी यांच्या माध्यमातून त्यांनी सांगली ग्राहक तक्रार निवारण आयोगात अर्ज दाखल केला. मग सुरू झाली एक वेगळीच लढाई. या लढाईचा शेवट नुकताच झाला आणि निकाल होता थक्क करणारा. प्रमोद गोकुळ गिरी गोसावी यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने महावितरणला गायकवाड यांना 1,29,000 रुपये व्याजासह 30 दिवसात भरपाई द्यावी असा स्पष्ट आदेश दिला. ऊस पिकाचे 1,09,000, ठिबक संचासाठी 20,000, मानसिक त्रासासाठी 20,000 आणि अर्जासाठी 10,000 रुपये, तसेच 20 मार्च 2022 पासून 4% व्याजासह ही रक्कम देण्याचा निकाल न्यायालयाने दिला. हा निर्णय केवळ एका शेतकऱ्याचा विजय नाही, तर वीज यंत्रणेतील हलगर्जीपणाविरुद्ध उठलेला न्यायाचा ठिणगा ठरला आहे. आता प्रश्न इतकाच, इतर अशा घटना गुपचूप गिळून टाकल्या जातात का त्याही पेट घेतील न्यायासाठी?